अशी जोडी आहे. अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी बघा, जोडीला बघा काय वेग लागलाय. जर त्यांनी टिकला तर गुलालात राहणार नक्की. फिरो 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 हे सुंदर अतिशय सुंदर वेगाने पळतोय सुंदर बघा. शंभू आणि सुंदरची जोडी, एक नामांकित जोडी, एक नामांकित ड्रायव्हर आहे अनिकेत दादा गोपाळ. एक नामांकित जोडी पळतोय बघा, कशी सुंदर पद्धतीची जोडी पळते.
एकवीस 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 एकोणसाठ.
अतिशय सुंदर वेगाने बघा पळते कशी जोडी बघा. अतिशय सुंदर वेग धरला सावकाराने, जागेवरती गोंडा टाकलाय. फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेग बघा, जबरदस्त वेगाने पळते बघा, काय सावकार पळतोय बघा. सुंदर आणि सावकारची जोडी आहे, जबरदस्त पद्धत जोडी पळते बघा. अवधूत दादा रामाने
वीस एकवीस.
अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते बघा. परशा दादाची काय धमक आहे बघा. परशा दादाच्या पायामध्ये काही रग आहे बघा. ज्याच्या पायामध्ये रग आहे, ज्याच्या पायामध्ये धमक आहे तो नक्की यशस्वी होतो. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळतोय. हे परश्या, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते. आणि आणि सोन्याची जोडी आहे बघूया, जबरदस्त, अतिशय सुंदर, जबरदस्त. ते मालकाचं जोडी चालकाचं स्वागत आहे. एक मैदानामध्ये गुलालाचा मानकरी झाला. श्री रवी दादा पावसकरांची जोडी पळते. ये शिवा, अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते बघा. अतिशय सुंदर वेगाने पळतोय शुभम दादा. शुभम दादाचं बघा नाव लौकिक आहे. शुभम दादाने ह्या राजापूर तालुक्याचं नाव लौकिक केलं. ड्रायव्हर होणं सोपं नाही, बैलांच्या पाठी पळणं करते महत्वाचं आहे. ज्याच्या पायामध्ये रग आहे, ज्याच्या पायामध्ये धमक आहे, तो बैलांच्या पाठीमागे पळतो.
नाही नाही, गेला गेला, त्याच्यावर नाही.
हे शुभम दादा अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी. सुंदर आणि शंकरची जोडी आहे, सोष्टे बंधूंची जोडी आहे. अतिशय सुंदर फिरो फिरो फिरो, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर पद्धतीने फिरवली बघा जोडी. अतिशय सुंदर वेग धरला आता.
ती दमती गाडी.
सुंदर आणि शंकरची जोडी पळते. शाहूवाडी तालुक्यातून आलेली जोडी एक नामांकित अशी जोडी आहे. शुभम दादा ड्रायव्हर आहे, अतिशय सुंदर.
वीसच्या पुढं एकवीस तेहतीस.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. सरपंचाला घे, सरपंचाला घे. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळवतोय परशा दादा. एक नामांकित असा ड्रायव्हर आहे. फिरव फिरव फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. आता मात्र डबल टॉप टाकणं गरजेचं आहे. गुलालामध्ये यायचं असेल तर या ठिकाणी बावीस सत्तरच्या आतमध्ये येणं गरजेचं आहे. अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी. रत्नागिरी जिल्ह्याचं नाव लौकिक केलं. जोडी अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते. शुद्ध गोपाळ ड्रायव्हर अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते, जबरदस्त वेगाने पळते.
चिखल उडता.
सुंदर आणि रायफल, जाऊ दे जाऊ दे जोरात जाऊ दे, फिरव फिरव शुद्ध, येऊ दे जोरात, जबरदस्त, अतिशय सुंदर.
फिरलं फिरलं.
या रायफल लागे ये शुद्ध, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. बावीस बेचाळीसच्या आतमध्ये ते देवदे गावकर.
अरे गेला, पुढे गेला गेला गेला.
ये परश्या, अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते बघा. जबरदस्त वेग आहे. वजीर आणि रामाची जोडी पळते. जर आपल्याला गुलालामध्ये राहायचं असेल तर बावीस अठ्ठावीसच्या आतमध्ये येणं गरजेचं आहे.
नाही, ही नाही आहे, नाही येणार.
गॅसवर असलेली जोडी पवारांची जोडी आहे. धावेवरती गॅसवरती असलेली जोडी बावीस जोशी.
आली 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 आली.
या ठिकाणी बावीसचा रेकॉर्ड ब्रेक होतोय का?
आली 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 आली.
अतिशय सुमन सावंत बांबरकरांचा लाडके आणि सावकार देवा गुरव त्याची अतिशय सुंदर पद्धतीने पळतोय. हे लाडके जाऊ दे, अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी. आज मात्र इथे छोट्या ड्रायव्हर नाहीये, अशी जोडी पळतोय देवा गुरव.
अरे जो पडतो रे तो.
सुंदर मला वाटतं त्यागी पडलाय, परंतु बैल बघा ज्या स्पीडने आहे त्या स्पीडने येत आहेत अतिशय सुंदर.
काय झालं? काय
हे परश्या अतिशय सुंदर वेगाने जोडी पळवते बघा. ही शाहूवाडी तालुक्यातील जोडी एक नामांकित जोडी आहे, अतिशय सुंदर. हे परश्या हे फिरो फिरो अतिशय सुंदर वेगाने जबरदस्त वेगाने जोडी येते.
आली.
अतिशय सुंदर वेगाने पळतोय तो शुभम आणि बादल. जबरदस्त वेग आहे, अतिशय सुंदर. आत्मा प्रसन्न कोळवण केलेकरांचा साज आहे, परसादादा ड्रायव्हर आहे. एक परसादादा नामांकित ड्रायव्हर बघा बैल काय होतात तुफान वेगाने पळताय. एक जबरदस्त वेगाचा बादशाह म्हणावा लागेल परशा दादा. अनेक मैदानाचा गुलालाचा मानकरी असेल असा हा परशा दादा. परशा दादा बघा जोडी कशा पद्धतीने पळते, अतिशय सुंदर वेगाने पळते.
अठरा एकावन्न नाही, त्याच्या पुढे कोण नाही.
जबरदस्त. बबन देऊ लांबोरे. बबन देऊ लांबोरे चौदा नंबरचा साज आहे. ज्या जोडीनं अखंड महाराष्ट्राला गवसणी घातली स्वतः टार्झन आणि बावऱ्याची जोडी देवा गुरु पळतोय. अतिशय सुंदर वेगाने पळते जोडीनं बघा काय वेग घेतला, अतिशय सुंदर टार्झन आणि बावऱ्या एक सुंदर वेगाने पळते बघा.
एक नंबरला आली ती, एक नंबरला आली आली आली.
जोडी अतिशय सुंदर.
अठरा नऊ, अठरा नऊ, अठरा नऊ ला आली. चांगली चांगली पळाली.
अठरा पॉइंट नऊ.
यायला मोठं.